जिल्हा परिषदेत मुख्य कार्यकारी अधिकारी मनिषा आव्हाळे यांच्या हस्ते महाराष्ट्र दिनी शासकीय ध्वजारोहण. 1 मे महाराष्ट्र या दिनी सोलापूर जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मनिषा आव्हाळे यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज उद्यानात शासकीय ध्वजारोहण करण्यात आला. यानंतर महाराष्ट्र गीत झाले. सीईओ मनीषा आव्हाळे यांनी सोलापूरकरांना महाराष्ट्र व कामगार दिनाच्या शुभेच्छा देताना महाराष्ट्र राज्य देशात विकासाच्या दिशेने प्रगतीपथावर असल्याचे सांगितले. त्यानंतर उपमुख्य कार्यकारी अधिकारी ईशादीन शेळकंदे यांनी उपस्थितांना स्वच्छ वसुंधरेची शपथ दिली. यावेळी अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर, प्रकल्प संचालक सुधीर ठोंबे, मुख्य लेखा व वित्त अधिकारी मीनाक्षी वाकडे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्मिता पाटील, उपमुख्य कार्यकारी अधिकारी अमोल जाधव, कार्यकारी अभियंता संतोष कुलकर्णी, नरेंद्र खराडे, सुनील कटकधोंड, जिल्हा कार्यक्रमाधिकारी प्रसाद मिरकले, जिल्हा आरोग्याधिकारी डॉक्टर संतोष नवले, शिक्षणाधिकारी सुलभा वटारे, प्राथमिक शिक्षणाधिकारी कादर शेख, शिक्षणाधिकारी सचिन जगताप, उपशिक्षणाधिकारी संजय जावीर यांच्यासह जिल्हा परिषदेचे कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
स्वच्छ व सुंदर ठेवण्यासाठी प्रयत्न करीन. या वसुंधरेला, या पर्यावरणाला माझ्यापासून कोणतीही हानी होणार नाही याची दक्षता घेईन. मी या देशाला सुजलाम सुफलाम करण्यासाठी कटिबद्ध राहील व माझ्याकडून पर्यावरणाला त्रास होईल असे कोणतेही काम मी करणार नाही. जास्तीत जास्त झाडे लावून या देशाला, या वसुंधरेला स्वच्छ, सुंदर, हरित आणि प्रदूषण मुक्त करण्यासाठी प्रयत्न करेन. जय हिंद.
जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. तुझी मुळीनी गडगडणाऱ्या नभा, अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गर्जतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद घुमला महाराष्ट्र माझा.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, पोलादी मनगटे खेळती खेळती वधेणी. दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निधड्याच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचेही कष्ट राखितो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.